शहर वाहतूक शाखेने गेल्या चार पाच दिवसापासून बेशिस्त वाहतुकीविरोधात विशेष मोहीम उघडली आहे. वाहनांचे मॉडिफाय सायलेन्सर व फॅन्सी नंबर प्लेट जागीच काढण्यात येत आहे. गेल्या चार दिवसात पाचशे एक बेशिस्त वाहनधारकांवर कारवाई करून सात लाख सहासष्ट हजार पाचशे रुपयांचा दंड वसूल केला आहे. शहरात काही वाहन चालक बुलेटसह अन्य दुचाकींना मॉडिफाय सायलेन्सर बसवून वाहतूक नियमांचे उल्लंघन करीत आहेत. त्यांच्या कर्णकर्कश आवाजाचा ज्येष्ठ नागरिक, महिला, रुग्णांसह नागरिकांना त्रास होत आहे. तसेच फॅन्सी नंबर प्लेटचाही वापर केला जात आहे. यासह बेशिस्त वाहतुकीविरोधात वाहतूक शाखेने विशेष मोहीम उघडली आहे. सकाळी व दुपारच्या सत्रात शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी विशेष पथकाकडून कारवाई केली जात आहे. एक पोलीस अधिकारी व चार अंमलदार विविध मुख्य रस्त्यांसह एक पोलीस अधिकारी व चार अंमलदार विविध मुख्य रस्त्यांसह वेगवेगळ्या चौकात वाहनधारकांच्या बेशिस्तीला लगाम लावत आहेत. बेशिस्त वाहतुकीविरोधात विशेष मोहीम उघडली आहे. चार पाच दिवसांपासून modify silencer, fancy number plate वापरणाऱ्या वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई केली जात आहे. तसेच मॉडिफाय सायलेन्सर व फॅन्सी नंबर प्लेट जागीच काढले जात आहेत. या कारवाईत सातत्य राहणार आहे. वाहन चालकांनी वाहतूक नियमांचे पालन करावे, असे सोलापूर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश चाटे म्हणाले.